श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. आज होता गुरुवारचा दिवस. कालच बाप्पांचं विसर्जन झालं होतं, त्यामुळं आज घर अगदी मोकळं वाटत होतं. सकाळी उठून आल्यावर बाप्पांचं दर्शन घ्यायचं, सगळं घरातलं काम आवरायचं, स्वतःचं आवरायचं आणि बाप्पांची छान आरती घ्यायची. 5-6 दिवसांचं हे रुटीन आता छान अंगवळणी पडलं होतं. त्यामुळे आज टेबलाकडे, मोकळ्या टेबलाकडे फक्त बघत उभी होते. म्हटलं मग चला आता आज थोडीशी घरातली साफसफाई पण करून घ्यावी. आणि 5-6 दिवस देवपूजा ही म्हणजे देवांना धुवून वगैरे केली जात नव्हती, जस्ट फक्त फुलं वगैरे वाहत होते. मग म्हटलं आज सगळं देवाराही स्वच्छ करावा, देवांनाही व्यवस्थित आज देवपूजा करून घ्यावी. मग छान उठल्या उठल्या देवपूजा केली, मस्त देवारा सगळा स्वच्छ करून घेतला. त्यानंतर काल बाबांनी येताना काही भांडी आणली होती. ॲक्च्युली ज्यावेळी मी पुण्याला शिफ्ट झाले तर मी खूप फारशी भांडी आणली नव्हती. ठराविकच वाटी, डिशा हे अगदी मोजून 5-6 5-6 असंच आणलं होतं. कारण सुरुवातीला ज्यावेळी आम्ही पुण्याला आलो तर आम्ही रेंटने राहत होतो. मग म्हटलं कशाला रेंटच्या घरामध्ये जास्ती पसारा वाढवून ठेवायचा, आणि मग ते शिफ्टिंगच्या वेळीही खूप इश्यूज होतात, प्रॉब्लेम होतो जास्त सामान असला की. त्यापेक्षा म्हटलं मग थोडंसंच सामान ठेवावं, त्यामुळं मी जास्ती भांडी वगैरे आणली नव्हती त्यावेळी. मग बाबा आत्ता म्हटले आता तसंही स्वतःचा फ्लॅट झाला आहे तर मग आता मी घेऊन येतो जी काही तुझी भांडी तिकडे आहेत ती. तर म्हटलं ठीक आहे मग आणा. सो मग ते भांडी घेऊन आले होते आणि कालच्या विसर्जनाच्या धामधुमीत मला ते सगळं बघायला वेळच मिळाला नव्हता. मग म्हटलं आज सकाळी ॲक्च्युली अर्चित झोपला होता, म्हटलं पटकन हे सगळं काढून बघून घ्यावं काय काय आहे काय काय नाही आहे, मला कुठली वापरायची आहेत कुठली नाही वापरायची, सो ती मग थोडीशी ठेवून देऊ अशा ह्यानी. पण भांड्यांचा आवाज आला आणि अर्चितही लगेच उठून बसला आणि चांगला 1.5-2 तास तो त्या भांड्यांसोबत खेळत होता. मग नंतर ती सगळी भांडीसुद्धा घासून घेतली, कारण त्यातली काही भांडी ही नवीन दिसत होती त्यामुळे, आणि काही थोडी यूज केलेली. सो मग मला कळत नव्हतं नक्की यातली कुठली घासली आहेत कुठली नाही, म्हणून मग मी सगळीच ती घासून काढली. त्यानंतरच अर्चितला ना पोहे खायचे होते ना उपीट, नाही चपाती खायची होती. मग म्हटलं आता याला काय नाश्त्याला बनवावं. मग तेवढ्यात लक्षात आलं की गाजरही आहे आणि रताळंही आहे. रताळं म्हणजेच स्वीट पोटॅटो. तर मग म्हटलं त्याचे कटलेट्स बनवावे. बरेच दिवस तसंही अर्चूसाठी बनवले नव्हते. त्याला हे कटलेट्स खूप आवडतात आणि मुळात भाज्याही मुलांच्या पोटात जातात या कटलेट्समुळे, आणि रताळं हे मुलांच्या वेट गेनसाठी खूप उपयुक्त असतं. त्यामुळं नक्की जर तुमचं मूल व्यवस्थित खात असेल, 1.5 वर्षाच्या वरचं असेल तर नक्की मुलांसाठी हे कटलेट्स ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे.
गाजर आणि रताळ दोन्हीही स्वच्छ साली काढून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. अगोदर गाजर चिरून घ्या आणि मग रताळ चिरा, कारण रताळ थोडंसं काळं पडतं चिरल्यानंतर, सॉरी खिसल्यानंतर. त्यामुळं मग गाजर खिसून घ्या आणि त्यानंतर रताळही खिसून घ्या. त्यानंतर त्यामध्ये बारीक कुस्करलेलं पनीर घाला. पनीर हे टोटली ऑप्शनल आहे, माझ्याकडे अवेलेबल होतं सो मी घातलं. आणि पनीरमुळे थोडी टेस्ट चांगली येते, त्यामुळे मुले आवडीनं खातात. सो मुलांसाठी तर नक्की घाला. त्यानंतर जिरेपूड, धणेपूड, थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद, त्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ, थोडंसं लाल तिखट, चवीपुरतं मीठ, कांदा आणि कोथिंबीर या सगळ्या गोष्टी घातल्यानंतर छान मिक्स करायचं. आणि याचे खरं तर बॉल्स करूनही तुम्ही तळून मंचुरियनसारखंही हे खाऊ शकता, तसंही खूप छान लागतं. पण कारण की मी हे अर्चितसाठी बनवणार होते, सो मी थोडासा हेल्दी वे चूज करते नेहमी त्याच्यासाठी. सो मी हे शॅलो फ्राय करणार होते आणि शॅलो फ्राय करूनही जशी आपली आलू टिक्की बनते त्या प्रकारेच हेही बनतं आणि चवीला खूप छान लागतं. सो मग मी त्याच्यासाठी 4 बनवून घेतले होते आणि आपला जो नॉनस्टिकचा पॅन असतो त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून तेलावरती हे शॅलो फ्राय करून घ्यायचे. शॅलो फ्राय करताना लो टू मीडियमच गॅस ठेवायचा, फुल गॅसवर फ्राय करायचं नाही, अदरवाईज मग ते जस्ट वरून फ्राय होतात आणि मग आतमध्ये तसंच कच्चं राहिलं जातं पीठ. त्यामुळे अगदी लो टू मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचं. अगदी थोडंसं तेल लावायचं सुरुवातीला आणि मग टिक्कीज टाकून त्या सगळ्या छान शालो फ्राय करून घ्यायच्या. सुरुवातीला 1-2 वेळा पलटल्यानंतर थोड्याशा दाबून प्रेस करून भाजून घ्यायच्या, जेणेकरून आतमध्ये पीठ कच्चं राहत नाही आणि टिक्की ही व्यवस्थित भाजली जाते. आणि ही टिक्की लहान मुलांना खरंच खूप आवडते, एकदा नक्की ट्राय करून बघा तुमच्या मुलांसाठी सुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाज्या त्यांच्या पोटात जातात, अदरवाईज अशा तर मुलं मोस्टली भाज्या खात नाहीत. त्यामुळे मग थोडंसं अशा पद्धतीने दिले की त्यांनाही आवडतं. आणि ही टिक्की तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबत मुलांना सर्व करू शकता. माझ्यासाठी करताना मी थोडंसं बारीक रव्यामध्ये घोळवून टिक्की केली होत्या आणि अर्चूला अशा प्लेनच टिक्क्या दिल्या होत्या. आणि तुम्ही बघू शकता त्याला प्रचंड आवडतात त्या आणि खूप दिवसांनी त्याला आज खायला मिळाल्या होत्या, त्यामुळे तो खूप खुश होता. आणि त्याला विचारलं मी छान झालं आहे का, तर लगेच हो म्हटला. आणि त्याच्या आवडीचा नाश्ता आज त्याला मिळाला होता. त्यानंतर मग थोडंसं म्हटलं घरही साफ करून घ्यावं, कारण घाई गडबडीत आपण सणावारांच्या थोडंसं सामान इकडं तिकडं ठेवलं जातं आणि मग ऐनवेळी काहीच सापडत नाही. तर माझी जी वरची ट्रॉली आहे, तर होतं असं की सगळे ज्यावेळी चमचे वगैरे आपण टाकतो तिथे, तर जे मेन छोटे चमचे असतात जे आपण खाण्यासाठी वापरतो पोहे वगैरे, सो ऐनवेळी ते चमचे सापडत नाहीत मोठ्या पळ्यांच्या मागे. तर मग हे असं एक सोनपापडीचा वगैरे आपला जो डबा असतो तो, किंवा हा माझ्याकडे I guess कपकेकचा डबा होता, सो मग मी तो वापरला होता. वरचं त्याचं झाकण काढलं होतं आणि खालचा एक जस्ट कंटेनर यूज करणार होते मी. सो तो कट करून फक्त मी तिथे ठेवला होता, जेणेकरून रोजच्या वापरातले चमचे आणि जे काटे चमचे असतात आपले, सो ते मी सॉर्ट आउट करू शकेन आणि मग इझिली ते सापडले जातात पटकन कोणालाही मागितले तरी. त्यामुळे मग ते तसे सॉर्ट आउट करून घेतले. आणि तुम्ही बघू शकता असे वेगळ्या एका कंटेनरमध्ये ठेवले होते, त्यामुळे मग पटकन सापडायला इझी जातात ते. आणि त्यानंतर मग म्हटलं की चला थोडंसं दळण वगैरे पण करून घ्यावं. सो मग दळणही करून घेतलं. दळण करतानाही त्याची अशी लुडबुड चालूच होती मध्ये आणि तो स्वतःही <laughs> निवडल्यासारखं करत असतो. आता तो कितपत निवडतो हे त्याचं त्यालाच माहिती. आणि हा कॉईन कुठेतरी सापडला त्याला, म्हटलं पटकन घालेल तोंडाबिंडात, म्हणून मग त्याच्याकडून काढून घेतला तो. हा कदाचित काल विसर्जनाच्या वेळी जो कलशामध्ये कॉईन टाकला होता तो कॉईन होता तो. सगळं मी आवरलं होतं. अर्चितचा तर 2 वेळा ड्रेस चेंज झाला होता आणि मी जस्ट कचरा काढून बाहेर टाकून येईपर्यंत साहेबांनी हा उद्योग करून ठेवला होता. हे माझं ह्याचं लिक्विड आहे मशीनचं, ते त्या कप्प्यातून काढून त्यांनी सगळं सांडून ठेवलं होतं. आणि खरं तर तो कधीच जात नाही त्या कप्प्याकडे, आज कसा गेला माहीत नाही मला, कारण आम्ही त्याला खूप भीती घातली आहे त्या कप्प्याबद्दल की तिथे बाऊ आहे, असं आहे तसं आहे, त्यामुळे तो कधीच जात नाही त्या कप्प्याकडे. आज गॉड नोज कसा गेला, कदाचित मम्माचंच काम वाढवून ठेवायचं होतं. सो मग तेही सगळं परत साफ करून घेतलं. आणि आजच्या दिवसात जवळपास ते 3 ते 4 ड्रेस चेंज करून झाले होते, कारण सारखं काही ना काहीतरी सुरूच होतं त्याचं, काही ना काही सांडासांडी काहीतरी हे करणं. आणि त्यानंतर आज आम्हाला सोसायटीला महाप्रसाद होता खालती, त्यामुळे मग सगळी कामं काढली होती आज. मग संध्याकाळी आम्ही गेलो महाप्रसादासाठी. आणि असं संपला आमचा आजचा दिवस. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा. Thanks for watching. Stay tune.